नमस्कार श्रोते हो, सुविता मल्टीमीडियाच्या पुस्तक वाचन चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. पुस्तक वाचन चॅनलच्या कथा वाचन या उपक्रमाअंतर्गत आज आपण जी कथा ऐकणार आहोत ती आहे चोर बाजारातील चिजा ह्या एकोणीसशे चाळीसच्या दशकात प्रसिद्ध झालेल्या कथासंग्रहातील एक कथा. कथेचं नाव आहे तीर-कमान आणि लेखक आहेत शामराव नीलकंठ ओक. सादर आहे कथा तीर-कमान. होमी हंडीवाला आजकाल खुशीत होता. सहा महिन्यांच्या मंदीनंतर आता त्याच्या रेजिना व्हरायटी थिएटरला पुन्हा तेजी येऊ लागली होती. टॉकीजचा जमाना सुरू झाल्यापासून बहुतेक थिएटर्स थंडावली होती, पण होमीनं चिकाटी धरून हजार लटपटी लढवून रेजिना चालू ठेवलं होतं. एक महिन्याला गुजराती नाटकं तर पुढच्या महिन्याला नाचगाणं, पुन्हा उर्दू ड्रामे, त्याच्या पाठोपाठ जादूचे प्रयोग, कधी सिनेमा प्रोग्राम तर कधी सर्कशी सुद्धा. अशा अनेक उचापतींनी त्यानं पिला हाऊसकडच्या रसिकांचं ध्यान खेचून ठेवलं होतं. तरी पण इतके दिवस तो कसाबसा जीव धरून होता इतकंच. आता मात्र त्याच्या न्यू व्हरायटीजमुळं थिएटर चांगलंच जोरात चालू लागलं होतं. या त्याच्या विविध कार्यक्रमात नाचगाणे, शक्तीचे प्रयोग, जादूचे चमत्कार, सिनेमा फिल्म व एक फार्स हे सर्व नमुने होते. या कार्यक्रमातलं मुख्य आकर्षण तीर कमान हा साऱ्या मुंबईत आश्चर्याचा विषय झाला होता. तीर कमान ही एक तिरंदाजांची जोडी होती. त्यांच्या करामतीनं प्रेक्षकात अभूतपूर्व खळबळ उडाली होती. त्यांची कीर्ती फॅशनेबल लोकांपर्यंत जाऊन पोहोचली होती व दिवसानुदिवस रेजिना थिएटर बाहेर लागणाऱ्या मोटरींच्या रांगा पाहून होमी हंडीवाला कृतार्थ होत होता. महालक्ष्मी बॅटरीवरच्या एका टुमदार बंगल्यात चंचल गौरी जांभया देत आपल्या मित्रमंडळींशी गप्पा मारीत होती. तिला कंटाळा आला होता. कसल्याही गोष्टीत गोडी किंवा नाविन्य वाटत नव्हतं. तिचे पती खंडूभाई काही कामासाठी कलकत्त्याला गेले होते आणि ते असते तर चंचलचा कंटाळा जास्तच वाढला असता, कारण त्यांची उमर तिच्यापेक्षा वीस वर्षांनी जास्त होती आणि तरुण, सुंदर व रसिक पत्नीपेक्षा लाखाचे दोन लाख करण्यात त्यांना जास्त मौज वाटत होती. आजकाल शहरात नवीन नवलाई तरी आहे का काही? तिनं आळस देत विचारलं. रेजिनामधल्या तीर कमानच्या खेळाबद्दल सगळीकडे बोलबाला आहे, कोणीसं उत्तर दिलं. हो हो, मी पाहिला तो खेळ, कमाल आहे बुवा, एक फॅशनेबल तरुण उद्गारला. दर क्षणाला एकाचा जीव धोक्यात असतो, पण दुसऱ्याचा बाण कधी चुकत नाही.
रेजिना म्हणजे कोणत्या बाजूला? पिला हाऊस. मग आपल्याला काय उपयोग? कुलीन स्त्रियांनी जाण्यासारखी बाजू नाही ती. आमच्याबरोबर येत असलात तर? ते शक्य नाही, शेटजी गावात नाहीत. त्या लोकांचं कसब पाहण्यासारखं आहे आणि देखणे पण आहेत असे दोघे जण, अगदी अश्विनी कुमारांची जोडी. रेखीव निटस चेहरे आणि पिळदार अंगकाठी. करामत देखील अचाट आहे, छातीत धडकी भरते. जरा चुकलं तर काय होईल कल्पना करवत नाही. शेटजी आल्यावरच पाहू, चंचल म्हणाली. परंतु दुसऱ्या कोणाचा जीव धोक्यात असलेला पाहणं ही एक मानवी मनाची विचित्र हौस आहे. त्याचप्रमाणे चोरून एखादी गोष्ट करण्याचा अपराधी आनंदही मोठा उन्मादकारक आहे. त्यातून पापाची छटा असलेलं एखादं कृत्य करण्यासारखं उत्तेजक आळशी मनाला दुसरं कोणतंही नाही. या सगळ्या कारणांमुळेच चंचल रात्री मुकाट्यानं बंगल्याच्या बाहेर पडायला प्रवृत्त झाली. ती एक काळी साडी नेसली होती. डोक्यावरून तिनं एक काळी जाळी गुंडाळली होती. गळ्याभोवती एक काळा रेशमी गळपट्टा गुंडाळला होता. एक टॅक्सी करून ती थिएटरवर खेळ सुरू झाल्यावर गेली व एक बॉक्स घेऊन मागे अंधारात बसली. काही किरकोळ कार्यक्रम झाल्यावर तीर कमान खेळ सुरू झाला. दोघा खेळाडूंनी कर्ण व अर्जुन यांच्यासारखे पौराणिक पोशाख केलेले होते. दोघेही सुंदर होते. मर्दपणा दोघांच्याही नसानसात भरलेला दिसत होता. आळीपाळीने ते आपली धनुर्विद्येची करामत दाखवीत होते. त्यांच्या पिळदार दंडाचे स्नायू व रुंद छातीची ठेवण मोठी मनोभेदक दिसत होती. त्यांच्या कसबाच्या प्रत्येक प्रयोगाला उत्साही प्रेक्षक टाळ्यांचा प्रचंड कडकडाट करून आपली पसंती दाखवत होते. त्यांचा शेवटचा खेळ फारच धोक्याचा आणि आकर्षक होता. एका मोठ्या पुठ्ठ्यापुढं कर्णाला उभं करून अर्जुनानं त्याच्या शरीराच्या कडेकडेनं बाण मारले व एकवीस बाणात कर्णाची आकृती मागच्या पुठ्ठ्यातून कातरून निघाली. चंचलेच्या हृदयात कलीनं प्रवेश केला. बॅगमधून आपली छोटी डायरी काढून एक पान तिनं फाडलं व पेन्सिलीनं लिहिलं, थिएटरच्या मागील दारापुढे एका बंद टॅक्सीत आपल्यासाठी तळमळणारी एक स्त्री आपली वाट पाहत आहे. एक रुपया देऊन आईस्क्रीमवाल्या पोराबरोबर तिनं ती चिठ्ठी अर्जुनाला पाठवली व ती थिएटरच्या बाहेर पडली.
बंद टॅक्सीत जवळजवळ एक तास ती बसून राहिली होती. खाली केलेल्या काळ्या पडद्याच्या फटीतून तिनं आपली दृष्टी थिएटरच्या मागच्या दारावर लावली होती. अखेर एकदाचा खेळ संपला. पहिल्यानं बरेचसे दुसरे लोक बाहेर पडले. लवकरच अर्जुन हसत हसत बाहेर आला. त्याला ही सगळी थट्टा वाटत होती, पण उभी असलेली गाडी पाहून तो थबकला व धाडस करून टॅक्सीचे दार उघडून आत येऊन बसला. पापी वासनेनं बेछूट झालेली व थोडी भ्यालेलीही चंचला त्याला अगदी खेटून बसली. त्याला वाटलं की एखादी मामूली वारांगणाच आपल्यावर खुश झाली असावी. आणि जॉकी हॉटेल या हलक्या पथिकाश्रमातील एक स्वतंत्र खोलीत दोघे गेल्यावर सुद्धा त्याचा गैरसमज दूर होण्यास जरा वेळ लागला. तो काही संत नव्हता, पण तो सुद्धा भेदरून गेला. त्याच आठवड्यात चंचलनं कर्णाची ओळख त्याच मार्गानं करून घेतली आणि यापुढं या दोन पुरुषांना ती आलटून पालटून भेटू लागली. एकाचं रहस्य दुसऱ्याला कळू न देण्याची सावधगिरी तिनं घेतली होती. दोघांनाही हे गुपित न फोडण्याची शपथ तिनं घेण्यास लावलं होतं. कर्ण भावनाप्रधान होता. तो या लपवाछपवीच्या व्यवहारावर संतुष्ट राहिला नाही. ती कोण आहे, कुठली वगैरे विचारण्याचा त्यानं पुष्कळ प्रयत्न केला, पण तिनं पत्ता लागून दिला नाही. तिनं त्याची गंमत मात्र उडवली. त्याला कल्पना नव्हती की ही स्त्री प्रेम वगैरे काही ओळखत नाही, की आपण हिच्या हौसेचं बाहुलं आहोत. तिनं त्याला बजावलं होतं की फार चौकशा केल्यास तर मी तुला कधीही भेटणार नाही. तरी एके दिवशी तिला तो म्हणाला, तुमच्यासारख्या मोठ्या घराण्यातल्या बाईनं प्रेम करण्याइतका मी भाग्यवान झालो हे मला खरं देखील वाटत नाही. रागवू नका, मी तुमच्या मागे येऊन तुमचा पत्ता काढला. तुम्ही किती श्रीमंत व घरंदाज आहात हे मला कळलं. माझ्यासारख्या गरीब कसरती इस्माचं केवढं नशीब हे. मूर्ख मनुष्या, ती चवताळून ओरडली, लोकांनी तुला थापा दिल्या, सगळं खोटं आहे ते, मी तशी कोणी नाही. त्याला तिनं घालवून दिलं. या दुहेरी कारस्थानाचा तिला आता कंटाळा आला होता. शेटजी कलकत्त्याहून परत येण्याचे दिवस होते. या दोघा अडाण्यांना वाटेला लावण्याची आता जरुरी होती. तिनं बराच विचार केला. पुन्हा अर्जुनाशी संकेतानं ती जेव्हा भेटली तेव्हा कठोरपणे त्याला दूर उभा करून तिनं सांगितलं, हे पहा, तुला फसवायची माझी इच्छा नाही. तुझ्या जोडीदारावर माझं प्रेम बसलंय. मी आपला दिल त्याला दिला आहे. तो आता माझा प्रियकर आहे. आता तुझ्याशी संबंध ठेवण्याची माझी इच्छा नाही.
क्षणभर तिचा तो खून करणार अशी त्याची मुद्रा झाली, पण आपल्या शक्तीचा उपयोग त्या कोमल देहाला कुस्करण्यासाठी करण्यास त्याचं मन धजलं नाही. त्याच नाजूक देहाला त्यानं हळुवारपणे कुरवाळलं होतं. आटोकाट प्रयत्न करून त्यानं आपला संताप आवरला. शून्य दृष्टीनं चमत्कारिक आवाजात तो म्हणाला, ठीक आहे, तुझी अशी इच्छा आहे तर माझं तोंड तुला कधीही दाखवणार नाही. तो निघून गेला. त्या रात्री रेजिना थिएटरमध्ये एक शोचनीय अपघात झाला. तीर कमान कार्यक्रमाचा शेवटचा खेळ चालू असता अर्जुनाचा एक बाण चुकून कर्णाच्या छातीत आरपार घुसला. अर्जुनाच्या डोळ्यात वेड लागल्याची चमक आली होती व बॉक्समध्ये बसलेली चंचल संथपणे वारा घेत थिएटरमध्ये उडालेल्या कहराकडे पाहत होती. दुसऱ्या दिवशी महालक्ष्मी बॅटरीवर खंडूभाई शेठच्या बंगल्यात नेहमीची मंडळी गप्पा मारीत बसली होती. भयंकर अपघात झाला काल रेजिनामध्ये. हो, कोणसासा मेला म्हणतात. त्या तीर कमानवाल्यातला एक. मोठा धोक्याचाच खेळ होता तो. काय बरं नाव त्याचं? कर्ण का अर्जुन होता म्हणतात कोणीसा. चंचल जांभया देत म्हणाली.